त्यांचा कार्यक्रम ठरला, चांगला कार्यक्रम वाटला, सगळे एकत्र आलो. म्हणजे लहानपणाच्या सगळ्या आठवणी दिसतात मला इथं. म्हणजे लहानपणी इथं वर्ग होता, मला सरांनी, काकडे सरांनी कंटिन्यू खिडकीतमध्ये बसवायचे आणि ते टापरूममध्ये कंटिन्यू माझ्याकडे लक्ष असायचं, मी काय करतोय काय नाही, अभ्यास केला का नाही, सारखं लक्ष असायचं माझं त्यांच्यावर. ते आले,
उलट उलट उलट.
माझं बी लक्ष असायचं त्यांच्यावर, त्यांचं माझ्यावर लक्ष असायचं, माझं बी त्यांच्यावर लक्ष असायचं. पण ते तासाला आले, वर्गात आले की माझ्या पोटातच गोळा यायचा. मी अभ्यास केलेला असलं तर ते विसरून जायचं, त्यांचा चेहरा पाहिला की मी ते विसरून जायचो. त्यांनी मला एकदा सहज विचारलं, माने आदल्या दिवशी ओहमचा नियम पाठ करून ये. आता मी ओहमचा नियम पाठ करून आलो तर चांगला व्यवस्थित. ते जवळ आले, जवळ आल्यानंतर त्याचा चेहरा बोलताना त्यांचे ते कल्ले, माझा ते ओहमचा नियमच गेला. बरी दुसरा सांगत लागलो काही बी. असलं बदाडलं मला, बदाडलं म्हणजे मला काही मी चेहरा लहानपण अजून माझं बाळसच मोडलं नाही. सर असलं निबार हाणलं मला, रडलो नाही. पण काकडे सर मला मला आपलं मला वाटतं ब तुकडीमध्ये म्हणायचे, मला शिकवायला एक नंबर वाटायचं ब तुकडी. नितीन बरोबर आहे का नाही? मला ब तुकडीवर कधी यावा ना असं कधी पोराला हाणावा असं व्हायचं. आम्ही सगळी चांगलो होतो, एकही नाही, निबार होतो सगळी पोरं मार खायला. बरं असो, एक दिवस इथं इंग्लिशचा मला वाटतं, मला तर इंग्लिश काही जमत नाही आणि अजून बी काही नाही जमत.
मराठीत मेसेज टाका.
हा इंग्लिशचा मला वाटतं इथे आपल्याला शनिवारचा होता आणि त्या टायमाला 20 मार्काला तोंडी परीक्षा चालतं आपल्याला 20 मार्काला, आणि जठर सर होते आपल्याला. तर इथं म्हणले ते माय फॅमिलीबद्दल निबंध पाठ करून यायचा होता. बरं ठीक आहे, दिलं माय फॅमिलीबद्दल. आता इंग्लिशच मला कधी जमत नाही. नंतर सगळ्या पोरांचं झालं, पुढं बोलावलं. सकाळ सकाळ शनिवार दिवस होता, मला आणि सचिनला बोलावलं. आता त्याने मला प्रश्न विचारायचं आणि मी त्याला प्रश्न विचारायचं. आता त्याला मी आधी विचारलं what is your name, त्यांनी बरोबर सांगितलं, सरनेम सांगितलं, सगळं सांगितलं. माझ्या पाळी आली, सगळी पोरं समोर बसली होती. मला त्यांनी पहिला प्रश्न विचारला what is your surname. आयला सरनेम म्हणजे म्हणलो आवडते सरांचं नाव सांगायचं काय. मी म्हणलो माय सरनेम is आपले साळे सर. मला साळे सर आवडायचे लहानपणापासून, मला साळे सर आवडायचे. मी साळे सरांचं नाव सांगितलं. आता साळे सरांची आणि टेबल माग असल्यामुळं सरांनी पोरांना फक्त असं सांगितलं, सगळी पोरं गप. मला असं वाटायचं माझं उत्तर बरोबर आलं. आणि परत what is your father name. आता फादर नेम म्हणल्यानंतर मी आईचं नाव सांगितलं, बापाच्या वेळा आईचं, सगळ्या सगळं उलट सांगितलं. पोरं हसली नाही काही नाही. मला वाटलं आता मार्क मला 10-15 मार्क 100% मिळालं. त्या दुसऱ्या पोराला खाली बसवलं. त्या सरांनी जी बिंबी धरली, त्या सरांना बिंबी धरायची सवय होती, जी बिंबी धरली जी ठोकायला सुरुवात केलं बाई लागत. 2 दिवस मुलाची तोंडी परीक्षा नाही आणि काहीच नाही.
असलं चोपलं मला. हे असले किस्से होते. आणि नंतर मग जामदार सर आले. जामदार सरांनी सुद्धा चांगला आम्हाला शिकवायचा प्रयत्न केला, पण इंग्लिशचा भाव केल्यामुळे मी दहावीला नापास झालो. नंतर पुन्हा दहावी पास झालो, ITI केला, 12वी झाली, कंपनीमध्ये काम केलं. पण मला त्या कंपनीमध्ये ह्याच्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट वाटला नव्हता. मी आपली पुन्हा चिंबळ्याला वडिलांनी शेती घेतली होती, म्हणलं आपलं शेती भलं आणि आपण भलं, मस्त चाललंय, आनंदात चाललंय, काय अडचण नाही, काय नाही, काय नाही. तुम्हाला माझ्या तब्येत बघून कळतच असेल याचं दुःख आहे का काय आहे म्हणून. आणि कोणत्याही मुली, मला फक्त दोन मुली, एक रोहिणी आणि एक दिदी, ह्या दोनच मुली मला फक्त, आणि एक पवार. ह्या दोघी दिदी माझ्या कंटिन्यू संपर्कात असते, कायमच आमचं फोन असतात, बोलणं असतं, कसल्या कार्यक्रमाला येते आम्ही त्यांच्या घरी जातो, ती आमच्या घरी. हा अनुजा, लहानपणापासून आम्ही एकाच गल्लीत जात होतो. तर मला असं बरेच प्रश्न आहे. एकदा तिथे जर माझा आम्ही दोघं दहावीला नापास झालो, दिदी तरी तिचं बी इंग्लिश गेलं, माझं इंग्लिश गेलं. आता त्या अमितनी किस्सा सांगतो, छत्रपतीला आम्हाला अख्खी प्रश्नपत्रिका लिहून दिली ती इंग्लिशची, आणि असं लिहिलं गजू प्रश्न क्रमांक 1 अ चं उत्तर. ती पास झाली आणि ती पास झाली, मग त्यांना वाटलं तर ती पास झाली म्हणजे मी बी पास होईल. मी पुन्हा मला 5च मार्क पडले. चला
ओय, बोल ना.
बरं बास करतो आता. अजून कोणाला किस्सा सांगायचा असेल तर सांगा. अजून एखादं असेल सांग ना. बास झाला. अजून कोणाला बोलायचं असेल तर बोला.
चला पुढं चला, गावडे मेजर चला.
नाही, ठीक आहे ना, मग त्यासाठी एक सवय.
गजू गजू म्हण एकदा म्हण. हा बा म्हण गजू.
ए, ए, त्याला आणणारा माणूस नाही.
ए, बांदल सरांचा तो आवडता विद्यार्थी होता.
अरे मी सगळ्यांनाच आवडतो.
नाही नाही, पण तो लय होता, कारण ती बांदल सरांची शान होती. SKDV कुठून जिंकून आली की गजूनीच जिंकवली.
दरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. बस, मला येत नाही आता.